लोकांच्या पसंतीस उतरलेली अजून एक नर्सरी म्हणजे लक्ष्मी नर्सरी. या नर्सरीमध्ये मोठ्या प्रमाणात विविधता पाहायला मिळते. वेगवेगळी फळझाडे, फुलझाडे, मसाल्याची झाडे या नर्सरीमध्ये पाहायला मिळतात. आंब्याच्या प्रकारामध्ये हापूस, गोवा मानकूर, पायरी, तोतापुरी, केशर, लंगडा, राजापुरी, नीलम केशर, बारमासी, दूध पेढा, थायलंड मँगो, नीलम असे विविध प्रकार पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे काजूमध्ये देखील वेंगुर्ला 4 नंबर काजू, वेंगुर्ला 7 नंबर काजू, वेंगुर्ला 9 नंबर या विकसित जाती उपलब्ध आहेत. फणसामध्ये कापा, गमले, अनिल कापा तर जांभूळमध्ये बहाडोली जांभूळ, पांढरा जांभूळ, सीडलेस जांभूळ, नारळामध्ये बाणावली, तोंडी सिंगापुरी, लोटन स्पेशल, शहाळी supreme, Pratap green dark, grey dark, सुपारीमध्ये श्रीवर्धन, सुमंगल, मोहितनगर, गावठी, लिंबामध्ये कागदी, सीडलेस असे प्रकार पाहायला मिळतात. सागवान, शेवगा, रक्तचंदन, चंदन, शिसम आदी झाडे पाहायला मिळतात. फुलझाडांमध्ये जास्वंद, सोनचाफा, कवठी चाफा तर मसाल्याच्या पदार्थांमध्ये दालचिनी, मिरी, लवंग, वेलची, जायफळ, फळझाडांमध्ये गुलाबजाम, सफेद साखरजाम, लाल साखरजाम, डाळिंब, सीडलेस पेरू, सरदार पेरू, कोकम आदी प्रकार पाहायला मिळतात. या नर्सरीला जास्तीत जास्त लोकांनी भेट देऊन आपल्या पसंतीचं झाड खरेदी करण्याचं आवाहन या नर्सरीचे संचालक देवेंद्र प्रभानंद आंगचेकर यांनी केलंय.
माझे नाव चिन्मयी देवेंद्र आंगचेकर. आमच्या नर्सरीचे नाव लक्ष्मी नर्सरी आहे. आमच्याकडे विविध प्रकारची झाडं आहेत, जसं की फुलझाडं म्हणजे गुलाबाची झाडं, लवंग आहे, चिकू, परत सागवानची रोपं आणि काजूची झाडं, नारळ आणि खूप काही.
आमच्या नर्सरीमध्ये आंबा, काजू, नारळ, सुपारी, फुलझाडं, पेरू, चिकू अशी भरपूर प्रमाणात सगळ्या प्रकारची झाडं मिळतात.
राहायला रामघाट रोड, वेंगुर्ला. आमच्या इथे माझ्या नर्सरीचं नाव आहे लक्ष्मी नर्सरी. आम्ही जवळजवळ इथे 20 वर्षापासून नर्सरी चालवतो आहे. बऱ्याच प्रकारची आमच्याकडे झाडं आहेत. म्हणजे तशी बघायला गेले तर वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7 काजूमध्ये येतात. आत्ता नवीन ॲग्रिकल्चरने व्हरायटी काढलेली आहे 9 नंबर, त्याची पण आमच्या इथे कलमं उपलब्ध आहेत. त्याचे मातृवृक्ष पण आमच्याकडे आहे. पण याच्यामध्ये बघायला गेलं नर्सरीमध्ये तर बरेच त्रास पण भरपूर आहे सर. कसं वर्षभर याच्यामध्ये त्रास काढायला लागतात आणि पाऊस पडला की कुठेतरी विक्री होते. त्याच्यात कधी कधी काय होतं की मार्केट नसते, मार्ग येणाऱ्या पार्टींची वाट बघायला लागते. त्यामुळे सातत्य असं राहत नाही त्याच्यामध्ये. एक म्हणजे कसं वर्षभर त्याच्यामध्ये राहायचं, पण त्याच्यातून उदरनिर्वाहासाठी मग ते निघेल तेवढं बघायचं. एखाद्या वेळी खप झाला होईलच हे सांगता येत नाही, 100% बाबा संपतीलच झाडं असं सांगता येत नाही.
अधिक माहितीसाठी लक्ष्मी नर्सरी, रामघाट रोड, वेंगुर्ला या पत्त्यावर भेट द्या किंवा 9925590106 आणि 9405457106 या क्रमांकावर संपर्क साधा.